किसान सन्मान योजना आणि लाडकी बहीण योजनेअंतर्गत शेतकरी आईबापाला दिली जाणारी मदत ही एक प्रकारे सरकारच्या वतीनं केला जाणारा मोठा उपकार आहे, अशा प्रकारची भावना व्यक्त करणारे विधान आमदार बबनराव लोणीकर यांनी नुकतंच केलंय. त्यांच्या विधानाचा किसान सभेच्या वतीनं आम्ही तीव्र शब्दांमध्ये धिक्कार करतो आहोत, असं शेतकरी नेते अजित नवले यांनी सांगत लोणीकरच नव्हे तर सत्ताधारी पक्षाचे अनेक नेते आणि कार्यकर्त्यांच्या अशा प्रकारच्या मदतीबाबत याच भावना वेळोवेळी व्यक्त होताना दिसतायत असं त्यांनी म्हटलंय. ही अत्यंत खेदजनक बाब आहे असं देखील त्यांनी सांगितलंय. शेतकऱ्यांना त्यांच्या घामाचं दाम दिलं असतं तर अशा प्रकारे तुटपुंजा मदतीची कोणतीही गरज शेतकऱ्यांना राहिलीच नसती, हे रोखठोक या संदर्भात त्यांना सुनावण्याची आता वेळ आली आहे असं या नेत्यांनी म्हटलंय. लोणीकरांनी तातडीनं आपल्या या अत्यंत संतापजनक विधानाबद्दल शेतकऱ्यांची माफी मागावी आणि ती मागितली नाही तर रस्त्यावर उतरून योग्यरित्या याबाबत शेतकरी पोरांना आणि किसान सभेला भूमिका घ्यावी लागेल असं अजित नवले यांनी म्हटलं आहे.
किसान सन्मान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दिलेली तुटपुंजी मदत आणि लाडक्या बहीण योजनेअंतर्गत शेतकरी महिलांना मिळणारी मदत ही जी सरकारच्या वतीनं दिली जाते त्याच्यातून मोठे उपकार आम्ही या श्रमिकांवर करतो, शेतकरी मायमावल्या आणि शेतकरी बापांवर करतो. त्यामुळे यांनी आम्ही जे म्हणतो त्याला होत हो मिळवली पाहिजे आणि आमच्या पुढे हात पसरले पाहिजे अशा प्रकारचा आशय व्यक्त करणारं विधान लोणीकर यांनी केलेलं आहे. लोणीकरांचं हे विधान अत्यंत संतापजनक असून किसान सभेच्या वतीनं त्यांच्या ह्या विधानाचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. शेतकरी मायमावल्या आणि शेतकरी बाप जे अपार कष्ट शेतीमध्ये करतात त्याच्या घामाचं दाम जर त्याला दिलं असतं तर या अशा प्रकारच्या कोणत्याही मदतीची गरज शेतकऱ्यांना राहिली नसती. केवळ लोणीकरच नव्हे, अशा प्रकारे आम्ही फार मोठे उपकार श्रमिकांवर शेतकऱ्यांवर करतो अशी भावना खरं तर सत्ताधारी पक्षाच्या सर्वच कार्यकर्त्या आणि नेत्यांमध्ये ओतप्रोत भरलेली आहे. मात्र त्यांना ही वस्तुस्थिती जाणीव करून देण्याची आवश्यकता आहे की तुमची ही मदत एक प्रकारे तुम्ही जी प्रचंड लूट केली त्या लुटीचा परिणाम म्हणून त्याची गरज आम्हाला पडलेली आहे, ती लूट थांबवा, अशा प्रकारच्या मदतीची आम्हाला कोणतीही अपेक्षा नाही असं त्यांना सुनावण्याची वेळ आलेली आहे. लोणीकरांनी त्यांच्या ह्या अत्यंत संतापजनक विधानाबद्दल तातडीनं माफी मागितली पाहिजे. ते ज्या पक्षात आहेत त्या पक्षाच्या वरिष्ठांनी सुद्धा याबाबत खुलासा केला पाहिजे आणि या प्रकारची एक प्रकारे उपकार केल्याची भावना जर सत्ताधारी पक्षांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये आणि नेत्यांमध्ये असेल तर ती दुरुस्त केली पाहिजे. ती त्यांनी दुरुस्त केली नाही तर तीव्र शब्दामध्ये आणि तीव्र कृतीमध्ये याचं प्रतिबिंब महाराष्ट्रभर उमटल्याशिवाय राहणार नाही. किसान सभेच्या वतीनं लोणीकरांचा आणि अशा प्रकारच्या विचाराचा मी अत्यंत तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.